नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीत आपल्या मनापासून स्वागत आहे. गणेश उत्सव 2025च्या कार्यकाळात आपण गणेश उत्सवाच्या दरम्यान गणपती बाप्पांची माहिती देणारे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून प्रकाशित करत होतो. पुण्यातील नामांकित 5 गणपती बाप्पांपैकी आज आपण मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती या गणपती बाप्पांची व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. चॅनलला जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त गणेश भक्तांपर्यंत शेअर करा. नेमकं या गणपती बाप्पांचा इतिहास काय आहे आणि नेमकं गुरुजी तालीमच नाव या गणपतीला का पडलं याची इत्यंभूत माहिती देणारा व्हिडिओ आजचा आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. आज मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती. या गणपती बाप्पाची स्थापना 1887मध्ये पुणे शहरात गुरुजी तालीम या आखाड्याच्या इथे या गणपतीची स्थापना झालेली आहे. म्हणून या आखाड्यात स्थापना झालेली असल्यामुळे या गणपतीचे नाव गुरुजी तालीम असे पडलेलं आहे. स्थापनेची मागची कल्पना, गणेशोत्सव सुरुवात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वीच या गणपती उत्सवाला सुरुवात झालेली होती. ऐक्य आणि परंपरा, हा गणपती हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. एका तालीममध्ये हा गणपती बसवला जात असल्यामुळे याला विशेष महत्त्व असे प्राप्त झालेले आहे. पुण्यातील मानाचे स्थान, पुणे शहरात मानाचे 5 गणपती आहेत. त्यापैकी हा मानाचा तिसरा गणपती म्हणून गुरुजी तालीमचा गणपती बाप्पा ओळखला जाऊ लागला आहे. 19व्या शतकामध्ये सुरू झालेला हा गणपती बाप्पांचा इतिहास हिंदू मुस्लिम ऐक्याचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो, कारण तो एका तालीममध्ये सुरू झालेला हा गणपती बाप्पा उत्सव आहे. म्हणूनच या तालीममध्ये सुरू झालेल्या या उत्सवालाच गणपतीचं नाव श्री गुरुजी तालीम गणपती असं पडलेलं आहे. पुण्यातील मानाचा तिसरा हा गणपती आहे, त्याचे नाव आहे गुरुजी तालीम गणपती. गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपण विविध गणपती बाप्पांचे व्हिडिओ प्रकाशित केले होतो. आज मानाचा तिसरा गणपती बाप्पांचा व्हिडिओ आपण शेअर केला आहे. अजून मानाचे 2 गणपती आपण बघणार आहोत. गणपतीच्या काळामध्ये आपण गणेश उत्सवाच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती, लालबागचा राजा, सिद्धिविनायक गणपती यासारखे विविध प्रकारचे गणपती बाप्पांचे व्हिडिओ, तसेच अष्टविनायकातील 8 गणपती बाप्पांचे दर्शन आपण 8 भागातून केले. तसेच गणपतीला नेमके दुर्वा का वाहली जाते, दुर्वा वाहण्यामागचे मुख्य हेतू काय, शास्त्र काय, हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले. पुण्यात नेमके कोणते गणपती बाप्पांचे मंडळांनी कोणते देखावे सादर केले तेही आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितले. गणेशोत्सवाच्या काळामध्ये तुम्ही दिलेल्या गणेश भक्तांनी प्रतिसादाबद्दल तुमचे मनापासून आभार. अजून गणपती बाप्पांचे 2 व्हिडिओ यायचे बाकी आहेत. आणि आता गणेशोत्सव झाल्यानंतर विविध सामाजिक क्रीडा क्षेत्रातील जे घडामोडी त्यांचे आपण स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना एक मदत व्हावी या उद्देशानेच आपलं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे.
आपण आपल्या चॅनलमध्ये शिक्षक भरती, तलाठी भरती, ग्राम महसूल अधिकारी भरती, वनरक्षक भरती यासारख्या भरत्यांचे फॉर्म फिलअपपासून फॉर्ममध्ये फॉर्म सबमिट करेपर्यंत आपण कधीपर्यंत फॉर्म सबमिट करायचा याची माहिती देणारा आपला यूट्यूब चॅनल आहे. मराठी व्याकरणातील एक एक विषयांचे व्हिडिओ घेऊन आपण येणार आहोत. तरी चॅनलला जर नवीन असेल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.